त्या चिमुरडीवर झालेल्या बलात्कार आणि निर्घृण खुनाबद्दल जितका तो नराधम दोषी आहे, त्यासोबतच ज्या प्रमाणात समाजात विकृती फैलवत आहेत बॉलिवूडवाले, म्हणजे सर्व नाही परंतु ज्या पद्धतीच्या ज्या त्या हिरोईन्स कपडे घालतात, म्हणजे माणसं त्यांना घालायला लावतात आणि ते घालतात ते लोक, आणि बाकीचं सगळं आपण बघतोच आहेत. इवन रील्समध्ये, म्हणजे माझ्या त्या रील्स बघण्यात येत नाही जास्त, पण लोक म्हणतात की रील्समध्ये खूप खूप अश्लीलपणा असतो. हे लोक आणि ह्या प्रकारचं जे काही सर्व सुरू आहे सर्व समाजात, आणि जी शिक्षा दिली जात नाही, ह्या अशा गोष्टींवर बंदी घातल्या जात नाही, हे सगळं म्हणजे इतकं विचित्रपणे सगळं हे फैलत आहे. जितकी समाजात ही अशी अश्लीलता वाढत आहे, त्यामुळे म्हणजे मला असं वाटतं की अशा घटनांना ह्या गोष्टीसुद्धा खूप जबाबदार असतात. आता कोणी म्हणून त्या मुलीचा काय दोष आहे, बरोबरच आहे, हे सर्वांना समजते हो, परंतु त्या माणसाची, त्या विकृताची तशी जी काही विकृती होत असेल, वाढत असेल, त्यामागे हे समाजात जे काही सर्वत्र सुरू आहे हे काही प्रमाणात जबाबदार असेल असं मला वाटते. आता कोणी म्हणलं मग बाकी का नाही, कोण कसा कधी कुठल्या गोष्टीने विकृत होईल वागेल सांगता येत नाही, परंतु जे काही आहे ते जे विचारांच्या पलीकडे आहे. अशा काही गोष्टी झाल्या म्हणजे एक माणूस म्हणून स्वतःवरच म्हणजे बोलू शकत नाही आपण. आणि हे फक्त व्हिडिओ बनवासाठी नाही आहे, मनातूनच आहे. परंतु काय आहे, खूप दिवसापासून म्हणजे बघितलं, पण इतकं म्हणजे माणूस आता कायच बोलावं समजतच नाही, म्हणजे आणि हतबल आहोत आपण, आपल्या हाती काहीच नाही असं वाटतं. श्रद्धांजली तरी काय देऊ, काय उपयोग आहे श्रद्धांजली, न्याय मिळावा म्हणे, कारण काय न्याय मिळणार, काय न्याय मिळणार त्याला? ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारल्या गेली किंवा ज्या काही ह्या मुली मारल्या जातात किंवा बलात्कार होऊन, काही न्याय बी काही नाही हो, काही न्याय बी काही नाही.